जालना शहरातील पोस्ट ऑफिस परिसरामध्ये पिवळा बंगला भागात न्यायालयाच्या आदेशानं अतिक्रमण काढण्याची कारवाई करण्यात आली. पिवळा बंगला परिसरात अतिक्रमण हटवण्यासाठी गेलेल्या पोलिसांनी स्थानिक महिलांवर लाठीचार्ज केला. या महिलांनी अतिक्रमण हटवण्यासाठी विरोध केल्यानं पोलिसांकडून लाठीचार्ज करण्यात आला. न्यायालयाच्या आदेशानंतर सदर बाजार पोलीस आणि महानगरपालिकेचे कर्मचारी अतिक्रमण काढण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरातील पिवळा बंगला भागात गेले होते. यावेळी स्थानिक महिलांनी पोलिसांना अतिक्रमण हटवताना जोरदार विरोध केला. त्यामुळं पोलिसांनी महिलांवर लाठीचार्ज करत जवळपास पाच ते सहा महिलांना ताब्यात घेतलं. यावेळी नेमकं काय घडलं पहा.
अतिक्रमण काढायला आले होते, तुमच्या महिलांनी काही विरोध केलाय पोलिसांनी?
आमच्या महिलांनी विरोध केल्यानंतर ब- म- महिलांनी पोलीस पोलीस आले ना, आमच्या महिलेवरच अत्याचार केलाय, त्याला मारहाण करायला लागले, आम्हाला मांग महार म्हणून काढून द्यायला लागले. हे इथून मारोडी आहे का कोण आहे आम्हाला माहित नाही. आमची इथं पाचवी पिढी आहे साहेब, आम्हाला निर्णय पाहिजे, आम्हाला काहीच नाही पाहिजे, आम्हाला फक्त निर्णय पाहिजे साहेबांनी आम्हाला फक्त निर्णय द्या. आमच्या लेडीजला एवढं मारलंय विचारू नका, त्याला आत टाकलंय. छोटे छोटे आमची मागणी एवढीच आहे की आमच्या घर वाचवावा साहेबांनी, फक्त एवढी मेहरबानी करा की आमच्या गरीबाचे घर वाचवावा आणि पोलिसांना सांगावा की बाबा यांच्या ही स्वतःच त्याला बी सांगावा की स्वतःच द्यायचे म्हणून.
मी सुनीता सुमित गोपने हे माझं माहेर आहे आणि आमच्या इथं म्हणजे जे काय जुने आहे ते दोनशे वर्षापासून राहते तिथं. त्याला एक टायमाचं खायचं नाही इथं आणि ह्यो नेहमी नेहमी पैसे भरून दोन नंबरचा धंदा आहे त्या माणसाचा आणि पोलीस प्रोटेक्शन बोलून सतत छळतोय आणि सतत आम्हाला जातीवाद करतो की दलित आहे, मातंग आहे, इथं पाहिजे नाही, धेडमांग आहे, यहाँ पे होणार नाही. मग आम्ही गरिबाने कुठं जावा? आता पाणी पावसाचे दिवस चालू आहे, आमचे लहान लेकरं आहे, बीपी शुगर वाले आमच्या बाया आहे. माननीय सरकारने माझी एकच विनंती करावा की आम्हाला स्टे देऊन आमची जागा रोखवावी आणि आम्हाला लवकरात लवकर न्याय द्यावा, बस एवढी विनंती करते मी माझी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय.
सर, पिवळा बंगला परिसरामध्ये न्यायालयाच्या आदेशानं पोलीस बंदोबस्तात अतिक्रमण काढणं सुरू आहे. काही प्रमाणात बळाचा वापर केला, सौम्य लाठीचार्ज देखील करण्यात आला. काय सांगाल?
इथं दोन पक्ष आहेत, त्यांचे माननीय न्यायालयात प्रकरण गेलं होतं आणि माननीय न्यायालयाने तसा आदेश केलेला आहे आणि न्यायालयाचे बेलीफ, त्याचप्रमाणे इतर विभागाचे मोजणीचे कर्मचारी, अभिलेखचे, भूमी अभिलेखचे कर्मचारी आले आणि ते काम करत आहेत. त्याच्यामध्ये काही महिला त्यांना विनाकारण विरोध करत होते, त्यावेळेस आपलं वाजवी बळाचा वापर करून त्यांना बाजूला आपल्या महिला कर्मचाऱ्यांनी घेतलेला आहे. काही कदाचित गुन्हेगारी पार्श्वभूमीचे काही त्यात लोक आहेत, तर त्यांना सौम्य बळाचा किंवा वाजवी बळाचा वापर करून आपल्या महिला कर्मचाऱ्यांनी बाजूला घेतलेला आहे. सध्या काम चालू आहे.
तर किती महिला महिलांना तुम्ही ताब्यात घेतले?
अ, नाही, अजून ते अं, पाच महिलांना ताब्यात घेतलेलं आहे. अजूनही काम चालू आहे. अजूनही काही महिलांचा विरोध वगैरे आहे. त्यांना आपण मोस्टली समजावून सांगण्याचाच प्रयत्न करत आहोत. न्यायालयाचा आदेश आहे, त्याबाबत त्यांना अवगत केलेला आहे. अजूनही आपण त्यांना काउन्सिलिंग करून अवगत करून प्रोसिजर सौम्य कशी होईल, याचं सुरळीत कशी पार पडेल याचा प्रयत्न करत आहोत.
काय आव्हान कराल?
काय अं, माननीय न्यायालयाचा आदेश आहे, तर आदेश पाळण्यास अर्थात सर्वांना बंधनकारक आहे, त्यांनी पाळावं.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांना चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.